एक पॅकेट आहे, 250चे दोन होते, पण मी 100 100ला दिले, 100 100ला दिले. उपवासाचे 250ला दोन. कोणचे? हे मुगाच्या आणि तांदळाचा हा 1 किलोच पॅकेट आहे, 200 रुपये किलो. 600-700 पापड आहेत त्याच्यामध्ये.
स्पेशल पापड कुठला आहे तुमचा?
स्पेशल तर सगळेच आहे मॅडम, फक्त टेस्ट घेऊन बघा, मग कळेल तुम्हाला.
नाही नाही, तरी तुमचा आवडीचं कुठला आहे?
माझ्या आवडीचा पालक, उडीद.
अच्छा, बरं बरं बरं.
हो, तांदळाचे.
अच्छा अच्छा.
बटाट्याचे पण आहेत. हा, तो राजगिरा पापड आहे. त्या साबुदाणा, बटाटा आणि राजगिरा, लाल तिखट आणि थोडासा कलर आहे त्याच्यामध्ये.
हो.
उपवासाचाच आहे, बर्फीचा कलर. पोंगे, लसूण फ्लेवर पोंगे, लसूण घालून बनवलेले.
हे तू स्वतः करते ना घरी? तुझ्याकडे यंत्र आहे ना?
हो.
हां.
आणि नाचणीचे पापड्या पण आहेत.
हां.
हे कशाचे?
मुगाच्या आणि तांदळाचे पोंगे आहेत ते.
हे मुगाचे आहेत का?
मुग आणि तांदूळ आपल्या बाजारात कसं मैद्याचे असतात, त्यात कलर वगैरे असतो.
हां हां. अच्छा अच्छा.
हे हळद टाकून बनवलेले.
बरं बरं बरं.
टोमॅटो पापड आहे, तांदूळ म्हणजे तांदळापासून बनवलेले.
आणि हे काळं काळं काय दिसतंय?
तांदळाचे पट्टी पापड आहे. त्यात वावा हवरी घालतो ना आपण टेस्टसाठी ते.
अच्छा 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 अच्छा. बरं बरं.
आणि हे तांदळाचे पट्टी पापड आहे, स्पेशल तांदूळ हा.
हां, पण हे मैद्याचे पण करतात वाटतं.
मैद्याचे नाही, आपल्याकडे स्पेशल तांदूळ तुम्हाला टेस्टला देतो.
अच्छा.
हे मुगाचे आणि तांदळाचे चवीला खूपच छान आहे आणि आपल्या सणावाराला तळायला पण मस्त आहे.
बरं बरं.
फुलतात छान, ऑइली अजिबात होत नाही, तेल खूप कमी लागतं.
हां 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 हां.
नाचणीचे पापडे आहेत, त्यात वावा होरी आहे.
हं, हं. अच्छा.
हे मेथी पालक आहे, यात उडीद, मूग आणि तांदळाचं पीठ आहे. मेथीची भाजी, पालक भाजी, कच्च्या भाजीपासून, हा कच्च्या भाजीपासून बनवलेले आहे.
बरं बरं. उकड घेऊन करता का त्याची? उकड घेऊन. बरं बरं.
साबुदाणा पापडी साबुदाणा भाजून दळून बनवलेला आहे.
त्याच्यात बटाटा पण आहे?
नाही, हा आहे बटाटा, हा फक्त साबुदाणा आहे मिठाचा आणि हा बटाट्याचा आहे.
अच्छा, सेपरेट. अच्छा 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 अच्छा. बरं बरं.
बटाटा आणि साबुदाणा, हिरवी मिरची.
बरं बरं.
हा राजगिरा आहे, राजगिऱ्याच्या लाह्यापासून बनवलेला.
हां हां हां.
आणि हे नाचणी, हे
बरं.
लाल नाचणीचे ओरिजिनल.
कशाचे पापड आहे?
त्याची माहिती सांग ना.
हे आपण राजगिरा भाजून दळायचा, लाह्या झाले की दळून आणि मग त्याचं पीठ बनवून थोडंसं तिखट, आपल्या बर्फीच थोडासा कलर टाकून आणि बनवायचे. चवीला खूप छान, मीठ वगैरे टाकून उपवासाचा.
अच्छा अच्छा. उपवासाचा. भारी आहे ते. छान. किती प्रकारचे पापड आहे तुझे?
माझ्याकडे तसे 10-15 प्रकारचे पापड आहे. आता काही संपलेत, आणायला गेलेले घरी ओले.
अच्छा अच्छा अच्छा. अच्छा. आणि तुझं ते पोंगा कुठला लसणाचा?
हा लसूण फ्लेवर पोंगा आहे.
अच्छा अच्छा अच्छा. ह्याच्यात लसणाचा वास खूप छान येतोय.
लसूण हा चवीला पण खूप छान आहे.
ते आता टेस्ट केलं आम्ही. आणि अजून मला काय दिलं तू खायला?
मेथी पालकच्या पापड्या दिल्या होत्या आणि परत तुम्हाला हा पण देते पापड मी, मुगाचा आणि तांदळाचा आहे तो.
हां हां. आणि हे पण दिलं. हां हां हां. हां हां हां.
राजगिरा पापड पण दिला होता तुम्हाला मी.
हो हो हो. हां, राजगिराचा.
हे बघा, मूग आणि तांदूळ खाऊन बघा, चवीला खूप छान आहे एकदम, खूप अजिबात ऑइली होत नाही.
हां हां हां.
हातात घेऊन बघा, अजिबात ऑइली होत नाही आणि ओव्हन मध्ये पण खूप छान होतात.
हो का?
हो.
बरं. ह्याचं सांग ना.
राजगिऱ्याचं सांगितलं ना तुम्हाला राजगिऱ्याचं.
हां हां हां. नाही नाही, आता तू हे सांग, आम्ही खाल्लं ना ते, तर आता सांग, आम्ही खाल्ल्यावर टेस्ट छान झाली आम्हाला,
हा हा.
हो.
तर ह्याच्यात राजगिरा आणि हां.
राजगिऱ्याच्या लाह्या बनवल्या, लाह्यापासून पीठ बनवून आणि राजगिऱ्याच्या पापड्या बनवल्या.
अच्छा.
त्यात थोडंसं लाल तिखट, मीठ वगैरे घालून उपवासासाठी खूप छान आहे, अजिबात ऑइली होत नाही.
हो हो म्हणजे उपवासासाठी ह्या राजगिऱ्याच्या साबुदाणा, हां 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 सेपरेट आहेत ना?
राजगिरा, साबुदाणा आणि बटाटा हे तीन प्रकार उपवासाचे आहेत. हो. तीन प्रकार सेपरेट सेपरेट, एकत्र नाही.
मग एकत्र नाही? ओके, म्हणजे उपवासाला पण चालतील बाबा.
उपवासाला पण चालते हो.
अच्छा, खूपच छान आहे.
पापड नेले होते काल ते उडीद.
हा सर, ते पापड नेमके संपले आणि सध्या ओले बनवायचं काम चालू.